नमस्कार महाराष्ट्र. चंद्रपूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपा जनसंपर्क कार्यालय राजुरा येथे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद यांना अभिवादन करण्यात आले. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या तसेच युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र तथा भाजपा जनसंपर्क कार्यालय येथे आमदार देवरावदादा भोंगळे यांच्या सूचनेनुसार जयंतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांना भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अजय राठोड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी येथे अमोल मोरे, अक्षय उपगणलावार यांच्यासह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी उपस्थितांना राष्ट्रीय युवा दिनाच्या शुभेच्छा देत युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या विचारांमुळे तरुणांना सदैव नवी ऊर्जा आणि दिशा मिळत राहील. यासोबतच स्वराज्याच्या निर्मितीला दिशा देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या त्याग, शौर्य आणि प्रेरणेचा अखंड स्रोत आपल्या सर्वांसाठी सत्कार्याची प्रेरणाच आहे, असे प्रतिपादन तालुकाध्यक्ष अजय राठोड यांनी केले. N मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.